नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सर्वांना नवीन वर्षाच्या स्वामीमय शुभेच्छा. सर्वांना नवीन वर्ष खूप खूप आनंदाचं, सुखसमृद्धीचं जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे आपण कोठे जप करायचा की त्याच्यामुळं आपल्याला लाभ होतो, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्यापैकी बरेच जण आपल्या घरामध्ये देवघराच्या समोर बसून जप करत असतात. तर मैत्रिणींनो, याशिवाय अशी अजून काही ठिकाणं आहेत की या ठिकाणी जर तुम्ही जप केलात तर त्याचे तुम्हाला भरपूर पटीने लाभ होतात. तर ते जाणून घेऊयात की कोणत्या ठिकाणी जप केल्यावर तुम्हाला किती लाभ होणार आहेत. तसंच कोणती जपमाळ तुम्ही वापरावी की त्यामुळं त्या मंत्रांचा जप तुम्ही केल्यावर तुम्हाला नक्कीच प्रचिती येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा मैत्रिणींनो. तर सर्वप्रथम निजस्थानावर केलेला जप हा सामान्य लाभ देतो. तसंच गोशाळेमध्ये जर जाऊन तुम्ही जप करत असाल तर हा जप तुम्हाला शंभर पट लाभ देतो. तर तिसरा जो लाभ आहे तो म्हणजे वनात जर एखाद्या जंगलामध्ये किंवा वनामध्ये तुम्ही जर जप केलात तर त्याचा लाभ तुम्हाला एक हजार पटीने मिळत असतो. जर एखाद्या पर्वतावर तुम्ही जप केलात तर त्याचा लाभ एक हजार पटीनं तुम्हाला मिळत असतो बघा. तर आपल्यापैकी काही लोकांना नदीवर जातात बघा काही लोक, तर त्या नदीवर जर जप तुम्ही केलात जाऊन, नदीवर केलेल्या जपामधून एक लाख पट आपल्याला लाभ मिळत असतो. तसंच मंदिरात जेथे देवतांची प्राणप्रतिष्ठा विधिवत झालेली असते ना, मग कोणतंही मंदिर असू दे, तिथे जो तुम्ही जप करत कराल त्या जपाचा तुम्हाला करोडोपटीने लाभ मिळतो बघा. मग तुम्ही या ठिकाणी स्वामी समर्थ मठा मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा कोणत्याही देवांच्या मंदिरामध्ये तुम्ही हा जप करू शकता. हा जप करत असताना तुम्हाला त्याचा करोडोपटीनं जास्त लाभ मिळेल. तर जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही कोणत्याही मंदिरामध्ये जाऊन हा जप करू शकता. प्राणप्रतिष्ठित शिवलिंग असेल ना, तर एका शिवलिंगाजवळ केला गेलेला जप अनंत पटीने लाभ देतो बघा. जर तुमच्या घराच्या आसपास कुठेही शिवलिंग असेल तर त्या ठिकाणी तुम्ही हा जप करू शकता. तर जगदंब मातेजवळ जगदंबा मातेजवळ किंवा शक्तिपीठामध्ये केला गेलेला जो जप असतो ना, त्याचं फळ आपल्याला शीघ्रतिशीघ्र असं मिळतं आणि शीघ्रतिशीघ्र असा लाभ होतो.
जर आपल्याला अतिशय मोठ्या प्रमाणात कोणती अडचण असेल, समस्या असेल तर अशा वेळी आपण जगदंबा मातेच्या जवळ किंवा शक्तिपीठामध्ये जप नक्कीच करावा. आपल्या गुरुदेवाजवळ बसून केलेला जप सुद्धा अनंत कोटी लाभ देतो. आता केळीचं झाड, बेलाचं वृक्ष किंवा वड, पिंपळ, बिल्ववृक्ष यांच्या खाली आपण जेव्हा बसून जप करतो ना तेव्हा त्याचासुद्धा आपल्याला लगेच लाभ मिळतो बघा.
पिंपळाच्या वृक्षाखाली किंवा औदुंबराच्या वृक्षाखाली बसून जर जप केला ना तर त्याचा लाभ तुम्हाला लवकरात लवकर मिळेल बघा. म्हणून तुम्हाला जर शक्य असेल आणि अतिशय
जर आता काही वेळेस मोठं संकट तुमच्यावरती आलेलं असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की आता या संकटातून आपल्याला म मार्ग मिळावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नक्कीच पिंपळाच्या वृक्षाच्या खाली, औदुंबराच्या वृक्षाच्या खाली बसून जप करू शकता. आता जपमाळ कु कुठली जपमाळ केव्हा वापरायची हे पाहूयात. तर सर्वप्रथम आपण रक्तचंदनाची माळ पाहूयात. सर्व देवांच्या जपमंत्रासाठी उपयुक्त अशी रक्तचंदनाची माळ आहे बघा. ही माळ तुम्ही कोणत्याही देवाचा मंत्र या माळेवरती जप करू शकता. त्याच्यानंतर कमळगठ्ठ्याची माळ. आता श्री महालक्ष्मीच्या उच्च सेवेसाठी आता गुरुवार मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर तुम्ही जप करत आहात तर श्री महालक्ष्मीच्या उच्च सेवेसाठी या माळेचा उपयोग तुम्ही नक्की करा. तसंच इतर वेळी ही माळ तुम्ही श्रीयंत्रावर ठेवल्यामुळं कर्जमुक्ती होऊन आर्थिक प्रश्नसुद्धा मार्गी लागण्यास सुरुवात होते. म्हणून कमळगठ्ठा माळ तुम्ही नक्कीच श्रीयंत्रावरती ठेवायची आहे. त्याच्यानंतर तिसरी माळ आहे ती म्हणजे रुद्राक्ष माळ. आता ही माळ, रुद्राक्ष माळ जर तुम्ही धारण केली ना तर सर्व प्रकारच्या वाईट शक्तींपासून तुमचं संरक्षण होतं आणि या माळेवर जप केल्याने अधिक पटीने फळसुद्धा आपल्याला मिळतं. आता जर हृदयविकाराचा जर तुम्हाला त्रास असेल तर हृदयविकाराच्या व्यक्तीने ही माळ गळ्यात धारण केल्यास त्याचा नक्कीच फायदा होतो. म्हणून ज्यांना कोणाला हृदयासंबंधित काहीही तक्रारी असतील तर त्यांनी रुद्राक्षाची माळ नक्की गळ्यात धारण करायला हवी. त्याच्यानंतर चौथी ती म्हणजे स्फटिक माळ. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी ही माळ धारण करतात. तसंच विशिष्ट विद्याप्राप्ती, मंत्र जपासाठी विद्यार्थी ह्या माळेचा वापर करू शकतात. आता स्फटिक माळेचा वापर जास्तीत जास्त करून विद्यार्थ्यांनी करावा, कारण या माळेवरती तुम्ही जर जप केलात किंवा ती धारण केली तर त्यामुळे तुमच्या शरीरातील उष्णता तर कमी होतेच.
त्याचबरोबर तुम्हाला विद्येची सुद्धा प्राप्ती होते. जे काही तुम्ही
अभ्यास करत असाल तर त्याच्यामध्ये परीक्षा देत असाल त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला यशप्राप्ती होते. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यांनी ही माळ नक्की धारण करावी. त्याच्यानंतर पाचवी माळ ती म्हणजे तुळशी माळ होय. आता तुळशी माळेला वैजयंती माळ असं सुद्धा म्हटलं जातं. आता भगवान श्री विष्णूंचं सर्व प्रकारचे मंत्र जे आहेत ना ते या माळेवरती जप करतात आणि श्री लक्ष्मी मातेच्या मंत्राचा जप करण्याकरता सुद्धा या माळेचा उपयोग नक्की करावा. यामुळे तुम्हाला लवकरात लवकर फलप्राप्ती मिळून जाते. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटची ती म्हणजे गोमुखी. आता या माळेवर गोमुखी जी माळ असते त्या माळेवरती मंत्रजप करताना ती माळ इतरांच्या दृष्टीस पडू नये म्हणून गोमुखीचा वापर करावा. तर ही माळ जपाची माळ धारण करण्यास गळ्यात धारण करू नये आणि गळ्यातील माळ जपासाठी सुद्धा तुम्ही वापरू नये. तर गोमुखी माळेचं जर तुम्हाला मंत्रजप करायचे असतील गोमुखी माळेवरती तर ती माळ तुम्हाला इतरांच्या दृष्टीस पडून अजिबात द्यायची नाही आहे. तसंच तुम्ही जर जपमाळ ज्या माळेवरती जप करताय तीच माळ गळ्यात धारण करायची नाही आहे, गळ्यामध्ये घालायची नाही आहे. तर गळ्यामध्ये घालण्यासाठी वेगळी माळ आणि जप करण्यासाठी वेगळी माळ वापरायची असते. तर आजची ही माहिती इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.